जनावरांना कत्तलीसाठी घेऊन जाणारा ट्रक सातारा औंध रस्त्यावरील जयपूर येथे पकडण्यात आला आहे. सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी मानद पशुकल्याण अधिकारी अभिषेक सुनील मुळे व त्यांचे सहकारी रहिमतपूर येथील प्राणीमित्र ओम विजय शेरकर व ओमकार राजेंद्र माने यांनी जयपूर येथे सापळा रचला होता. ट्रक नंबर MH 11 AL 5445मध्ये म्हैस व रेडके मिळून सुमारे 17 जनावरे दाटीवाटीने कोंबून विनापरवाना वाहतूक केली जात होती. या प्रकरणी वाहनचालक अरुद्दीन मुस्ताक शेख, वय 34, राहणार मल्हारपेठ सातारा व मुस्तकीम जावेद कुरेशी, वय 22, राहणार सदर बाजार सातारा या दोघांवर रहिमतपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास रहिमतपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव विभूते करत आहेत. जप्त ट्रक रहिमतपूर पोलीस ठाण्याच्या आवारात लावण्यात आला आहे.